या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स कळवण आणि कनाश येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या कॉन्क्रीट मिक्सरने चिरडल्याने सरस्वतीवाडी येथील चौदा वर्षीय शाळकरी विद्यार्थ्याचा मृत्यू संतप्त नातेवाईकांचा रास्ता रोको लोहनेर देवडा रस्त्यावरील भारत पेट्रोलियम पंपाजवळ मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता झालेल्या भीषण अपघातात आठवी भी शिकणाऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला तालुक्यातील सरस्वतीवाडी येथील रोशन जाऊन सायकलवरून घरी परतत असताना एम एच एक्केचाळीस एटी साठ अठ्ठ्याऐंशी या कॉन्क्रीट मिक, मिक्सर वाहनाने त्याला जोरदार धडक दिली धडकेनंतर रोशन मिक्सरच्या चाकाखाली सापडला आणि काही अंतर फरफटत गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली अपघातानंतर संतप्त नातेवाईक व वा ग्रामस्थांनी देवडा शहरातील पाच कंदील परिसरात आंदोलन पोलिसांनी अपघातग्रस्त मिक्सर वाहन ठाण्यात आणून ठेवले होते मात्र त्यातील सिमेंटचा माल बाहेर काढण्याचे काम सुरू झाल्याने नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय आमचा मुलगा गेला मात्र माल अधिक महत्वाचा वाटतो का असा प्रश्न उपस्थित करत आंदोलन अधिक तीव्र झाले घटनास्थळी पोलिस निरीक्षक सार्थक नेहते यांनी भेट देऊन आंदोलकांना समजावले त्यांनी दोषींवर गुन्हे दाखल करून कठोरात कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी रास्ता रोको मागे घेतला या दुर्घटनेमुळे देवडा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी वृत्त संकलन विभाग अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा